ना घरात ना बाहेर, ना शाळेत ना कॉलेजमध्ये, ना आई-बाबांसोबत ना आई-बाबांशिवाय मुली कधी सुरक्षित होणार असा प्रश्न आताच्या काळात विचारला जातो. याला कारण ठरलं ते म्हणजे नुकतीच घडलेली घटना. मानवतेला काळीमा फासणारी घटना काळीचे लावून टाकणारी आहे, ज्यामध्ये एका सहा वर्षाच्या मुलीचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय, तोही तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करत. कुठे घडली ही घटना, नेमकं काय झालं, घटनास्थळी नेमकं काय घडलं, या सगळ्या या सगळ्याबद्दल महाराष्ट्र अपडेटच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, त्याआधी एक आठवण म्हणजे महाराष्ट्र अपडेटच्या माध्यमातून राजकारणातील आणि गुन्ह्यातील उत्तर महाराष्ट्रातील घडणाऱ्या प्रमुख घटना मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र अपडेटच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे नेहमीच अपडेट राहण्यासाठी आठवणीने महाराष्ट्र अपडेटच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सहा वर्षांच्या त्या चिमुरडीला समजलंही नसेल की आपल्यासोबत नेमकं काय झालं आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक एक गाव. याच गावी अकरा जूनला घडलेली घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक येथे सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार केला आणि तिचा निर्घृण खून करून आरोपी हा फरार झालाय. अधिक माहिती सांगायची झाल्यास जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा शिवारातील चिंचखेडा गावठाणात काही आदिवासी कुटुंब राहतात. मोलमजुरी करून ते कुटुंब आपलं उदरनिर्वाह करते. रोजच्या दिवसाप्रमाणे त्या दिवशी त्याच वस्तीतील एक दाम्पत्य कामाला निघालं. पेरणीचे दिवस सुरू असताना मुलीला त्यांच्यासोबत घेऊन जाणं शक्य न झाल्यानं या दाम्पत्याने आपल्या सहा वर्षाच्या मुलीला घरी सोडून ते दुसरीकडे कामानिमित्त निघून गेले. घराकडे पाठ फिरवल्यानंतर आपल्या चिमुरड्या मुलीसोबत असं काही होईल आणि घरी आल्यानंतर आपल्या मुलीचा मृतदेह आपल्याला पाहायला मिळेल असा विचार त्या आई वडिलांनी स्वप्नात देखील केला नसेल. आई बाबा त्या मुलीला सोडून गेल्याने आणि घरात कोणी नसल्याने पस्तीस वर्षीय शेजारीच राहत असलेला नराधमाने तिला गोड बोलून खायला घेऊन देतो असं सांगितलं. की ती म्हटलं तरी लहान मुलगी, तिला खाण्याची हौस किंवा दुकानातील गोड पदार्थ, चमचमीत पदार्थ खाण्याचा मोह असणारच. त्यामुळे ती मुलगी त्या नराधमावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत गेली. त्यानंतर त्या मुलीला चिंचखेडा बुद्रुक गावाजवळील एका केळीच्या मळ्यात नेत या नराधमानं सहा वर्षाच्या चिमुरडेवर अमानुषपणे अत्याचार केला. यावर तो नराधम इथेच थांबला नाही, तर तिला जीवे ठार मारून पुरावे नष्ट देखील केले आणि तो तिथून पसार झाला. मुलीचे आई वडील कामावरून परत आल्यानंतर सायंकाळी आपली मुलगी त्यांना काही घरात दिसत नसल्यामुळे त्यांनी आसपास विचारपूस केली, मात्र शोधून सुद्धा मुलगी काही सापडेना. हा हा म्हणता सगळ्या गावकऱ्यांना तिची बेपत्ता असल्याची बातमी समजली आणि गाव गावकऱ्यांनी त्या मुलीचा सगळीकडे शोध घेतला.
आणि गावकऱ्यांना मुलीचा मृतदेह केळीच्या मळ्यात आढळून आला आणि गावकऱ्यांनी तातडीने जामनेर पोलीस स्टेशनला घटनेविषयी सविस्तर माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच जामनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली आणि सविस्तर माहिती जाणून घेत त्या मयत मुलीचा पंचनामा करून पुढील मृतदेह तपासासाठी पाठवला असल्याचं सांगितलं जातंय. या घटनेचा अधिक तपास केल्यानंतर याच वस्तीतील एक पस्तीस वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याचं आढळून आलंय. मुलीचा मृतदेह घटनास्थळी पाहत मयत मुलीवर अत्याचार करून तिला मारून टाकण्यात आला असावं असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. संशयित तरुणाचा शोध सुरू असून या घटनेमुळे केकत निंभोरा, चिंचखेडा बुद्रुक, जामनेर शहर व जिल्हाभरातून हळहळ व्यक्त केली जाते.
काल संध्याकाळी जामनेर पोलीस जळगाव जिल्ह्यातील जामनेर पोलीस स्टेशन अंतर्गत एका छोट्या गावामध्ये एका लहान जी मुलगी आहे तिला खाऊचं आमिष दाखवून तिच्याच भागात राहणाऱ्या एका युवकाने तिला खाऊचं आमिष दाखवून तिला एका शेतात घेऊन गेलेलं आहे आणि तिथे तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. सदर घटनेसंदर्भाने जामनेर पोलीस स्टेशन येथे तीनशे दोन, तीनशे त्रेसष्ट, दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचा शोध चालू आहे. सदरचा आरोपी हा त्याच तिच्या भागातला राहणारा आहे. सदरचा आरोपी सध्या फरार आहे, परंतु या आरोपीच्या शोधासाठी आमचे तब्बल दहा पथके ही आजूबाजूच्या जंगलात तसेच इतर भागांमध्ये शोध घेणं चालू आहे. लवकरच जो संशयित आरोपी आहे त्याला आम्ही अटक करू.
नाही, केकत निंभोऱ्याला काल रा- संध्याकाळी जी काही घटना घडली, एक सहा वर्ष मुलीला अ, तिच्यावर खूप अत्याचार केले गेले आणि तिला परत अ, तिच्यावर म्हणजे मा मारून टाकण्यात आलं आणि तिला काल रात्री ह्या ठिकाणी आणलं आहे. अतिशय वाईट परिस्थिती त्या मुलीची आहे आणि तो नराधम सगळ्या गोष्टी करून पळून गेलेला आहे. पोलीस स्टेशनला त्याची कंप्लेंट पण दाखल आहे, पोलीस त्याचा शोधही करतायत. त्या मुलीचा आत्ता पी एम करून सगळे रिपोर्ट्स घेणं ही सगळी ती प्रोसेस आता त्या ठिकाणी सुरू आहे. हे म्हणजे अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. ज्या स्त्रीकडे आपण आईच्या दृष्टिकोनातून बघतो, देवीच्या भूमिकेत बघतो, तिच्याकडे एका छोट्याशा जीवाकडे अशा पद्धतीने बघण्याची इच्छा जर अशी कुठे तरी नराधमांना होत असेल तर यांना अशा पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे की असं परत कृत्य कोणाची करण्याची हिंमत नको व्हायला. कारण म्हणजे आपण खूप अवेअरनेस या ठिकाणी आणतो आहोत. बॅड टच गुड टच आम्ही लहानपणापासून मुलांना हा संस्कार आता द्यावा लागतोय. पूर्वी ह्या गोष्टी कराव्या लागत होतं, पण आता ते करावं लागतंय की परस्त्री माते समान हा विषय परत आता एकदा नव्याने लोकांपुढे सांगावा लागतोय. हे खरोखर अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. सहा वर्षाच्या लेकराचं काय मन म्हटलं असेल ती घटना होताना, त्याचा विचारसुद्धा मला एक आई म्हणून करवत नाही आहे. अशा घटनांना कुठेतरी मला वाटतं आळा घालणं आणि त्याच्यासाठी आम्ही मागे पण या संदर्भात मी वाटतं आमदार असतानाही कायदे कडक कसे करतायत त्याच्यासाठी आपण खूप पद्धतीने या गोष्टी लक्ष घालतो, पण अजूनही लोकांची भावना ह्या दृष्टिकोनातून बदलत नाही याचं दुःख आहे. त्यासाठी यासाठी कुठेतरी कडक निर्बंध असले पाहिजे असं आज मलाही वाटतंय. सहा वर्षाच्या लेकराला काही समजत नाही, ते भावनाही नसतात त्या मनामध्ये, पण कशा पद्धतीने लोकं करतात हे खरंच चिंताजनक विषय आहे.
घटनेत नेमकं काय होईल, आरोपी सापडेल की नाही, काय झालं असेल याबद्दल अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू.